माझा सर्वांना नमस्कार. मी रितेश मनोहर फुलारी, राहणार पातूर, OBC एकनिष्ठ. आपणा सर्वांना कळवू इच्छितो की येणाऱ्या 5 तारखेला, 5 ऑगस्ट 2024, सोमवार, दुपारी 5 वाजता आदरणीय श्रद्धेय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर हे आरक्षण बचाव यात्रा काढत आहेत. ती यात्रा सोमवार दिनांक 5 ऑगस्टला पातूर येथे येत आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे आपल्या ओबीसींच्या, SCंच्या, STंच्या हक्कांसाठी, त्यांचे आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी रस्त्यावर उतरले आहेत आणि आपण OBC घरात बसलो आहे, आता ते जमणार नाही. आपण सर्व OBC मिळून साहेबांना अभिवादन करू, साहेबांचे धन्यवाद मानून साहेबाच्या यात्रेत सहभागी होऊ. तरी आपल्याला मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी 5 तारखेला पातूर येथे यावे. मंडळ आयोगापासून ते आजपर्यंत आपल्या बहुजनांच्या, आपल्या OBCंच्या पाठीशी फक्त हे आंबेडकर हेच राहिले आहेत. मंडळ आयोगाच्या वेळेसही डॉक्टर आंबेडकरच होते की ज्यांनी आपल्या पदाचा राजीनामा नेऊन तसा उल्लेख केला होता की OBCंना आरक्षणाची गरज आहे, मंडळ आयोग लागू होत नाही आहे, म्हणून मी राजीनामा देत आहे. आणि आजही वयाची 70 पार केलेले आपले ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर हे रस्त्यावर उतरून आपल्या हक्कासाठी भांडत आहेत. तरी मी सर्वांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या आणि या यात्रेत सहभागी व्हा. माझा महाराष्ट्रातील तमाम OBC बांधवांना ही नम्र विनंती आहे की आपण जिथे असाल तिथून, ज्या परिस्थितीत असाल त्या परिस्थितीतून साहेबांना समर्थन देण्यासाठी एक आपला छोटासा व्हिडिओ काढून तो आपल्या सोशल मीडियावर ट्विट करावा, आपल्या फेसबुकवर पोस्ट करावा, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवावे, जेणेकरून आपला पाठिंबा साहेबांपर्यंत पोहोचेल. ही या पद्धतीचा मी काही लोकांशी जुळलो आहे, त्या लोकांनी मला त्या प्रकारचे व्हिडिओ बनवून दिलेले आहेत, ते मी आता तुमच्यासमोर सादर करत आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण या प्रकारे एक मोहीम चालवून साहेबांना समर्थन द्यावे, जेणेकरून साहेबांनाही आपल्याविषयी, आपल्या आरक्षणाविषयी, आपला हक्क वाचवण्यासाठी आणखी बळ मिळेल. OBC आरक्षणावर एवढे गंडांतर आले असता, एवढी गदा आली असता, कुठे आहेत OBCचे नेते? एकही OBC नेता रस्त्यावर उतरलेला नाही किंवा कुठेही आवाज उचलत नाही आहे. फक्त आणि फक्त माननीय प्रकाशजी आंबेडकर हे आपल्या OBCंच्या रक्षणासाठी, आपल्या OBCचे आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरले आहेत. माझी सर्वांना विनंती आहे की एक OBC म्हणून आपण सर्वांनी त्यांना पाठिंबा द्यायला हवा, त्यांच्या यात्रेत सहभागी व्हायला हवे. कोणीही OBC उरले नाही का की नुसतं नेत्यांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी, राजकारणासाठी OBCंचा वापर करून घेतला आहे? आता ते होऊ द्यायचं नाही आहे. माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी जसं म्हटलं आहे की 100 OBC आमदार आपल्याला निवडून द्यायचे आहेत, त्यांच्या या संकल्पाला, त्यांच्या या भूमिकेला आपण सर्व समर्थन देऊन आपण त्यांच्यासोबत येणाऱ्या विधानसभेत काम करू.
मी श्रीकृष्ण दयाराम मेसरे, मुक्काम वरणगाव, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथील रहिवासी असून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी ओबीसी आरक्षणाच्या रक्षणासाठी जी यात्रा काढली आहे, त्या यात्रेला माझा पूर्ण पाठिंबा असून मी त्यांच्यासोबत आहे.
नमस्कार, माझं नाव रश्मी पवन काळपांडे. आपल्याला माहीतच आहे, माननीय बाळासाहेबजी आंबेडकर हे नेहमीच वंचित घटक, बहुजन समाज आणि ओबीसी यांच्या हक्कासाठी लढत आलेले आहेत. तर ते पुन्हा एकदा ओबीसी या घटकासाठी आंदोलन करीत आहेत. तर त्यांच्या या संघर्षात आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहोत. धन्यवाद.
मी निलेश विनोदराव काळे, ओबीसी. ओबीसी आरक्षण बचाव यात्रेसाठी आदरणीय बाळासाहेब साहेबांना माझा पाठिंबा आहे. मी साहेबांसोबत आहे. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम अरूबा मरजान है. बाला साहब ने जो आरक्षण बचाओ यात्रा निकाले, मैं उनके साथ में हूँ.
नमस्कार मित्रांनो, मी कोमल विवेक ठाकरे आपणा सर्वांना नम्रपूर्वक विनंती करते की माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी आरक्षण बचावासाठी जी यात्रा काढली, त्याचा ओबीसी या नात्याने माझा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. मी साहेबांसोबत आहे. माझे साहेबांना पूर्ण समर्थन आहे. आपणही सर्वांनी साहेबांना पूर्ण समर्थन करावे, हीच नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी अजय जांबोदे. आपल्याला माहीत आहे, माननीय बाळासाहेब हे ओबीसीसाठी, वंचितांसाठी खूप कार्य करत आहेत आणि आता पण ते ओबीसीसाठी, वंचितांसाठी रस्त्यावर उतरले आहेत, तर मी त्यांच्यासोबत आहे.
मी भूषण कैलास कोल्हे, ओबीसी. ओबीसी आरक्षणासाठी prakashambedkar साहेबांना माझा फुल पाठिंबा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी रिंकल योगेश तायडे. आपण पाहताय की ओबीसींसाठी कोणीही ओबीसी नेता समोर येत नाही आहे. फक्त आणि फक्त बाळासाहेब रस्त्यावर उतरले आहेत आणि मी एक सामान्य ओबीसी म्हणून साहेबांसोबत आहे आणि साहेबांना माझा पूर्ण पाठिंबा आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आशुतोष गिरे. आपल्याला माहीतच आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकर हे वंचितांसाठी व बहुजनांसाठी लढत आहेत व ते आता ओबीसीसाठी लढत आहेत, तर मी त्यांच्यासोबत आहे.
मी मोहन किसनराव ठाकरे, OBC. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जी OBC बचाव आरक्षणाची यात्रा काढलेली आहे, मी त्यांच्यासोबत आहे आणि माझे त्यांना समर्थन आहे.
नमस्कार, मी सचिन देवीदास बोचरे, OBC. OBC बचाव यात्रेकरिता माननीय बाळासाहेब आंबेडकरांना माझा पाठिंबा.
नमस्कार, मी अंकित निमकंडे. माननीय बाळासाहेब आंबेडकर हे नेहमीच वंचितांसाठी आणि ओबीसीसाठी लढत आलेले आहे. परत एकदा ओबीसीसाठी ते रस्त्यावरती उतरलेले आहे, तरी मी त्यांच्यासोबत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी भगवान पुंजाजी मोरे. आपल्याला माहिती आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकर हे वंचितांसाठी आणि बहुजनांसाठी धरणे आंदोलन करत आलेले आहेत आणि आता ओबीसीसाठी आंदोलन करत आहेत. मी पण त्यांच्यासोबत आहे.
नमस्कार, मी विठ्ठल सुरेश वानखडे, OBC युवा. आज बाळासाहेब आंबेडकर यांनी OBC करिता OBC बचाव यात्रा काढलेली आहे, तरी माझा बाळासाहेब आंबेडकर यांना परिपूर्ण पाठिंबा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी देवानंद गजानन वानखडे. आपल्याला माहीत आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकर हे नेहमी वंचितासाठी आणि बहुजनासाठी धरणे आंदोलन करीत आलेले आहे आणि त्यांच्या हक्कासाठी लढत आलेले आहे. आता पण ते OBCसाठी रस्त्यावर उतरले आहेत. मी पण त्यांच्यासोबत आहे.
मी अनिल गजानन ठाकरे, OBC. OBC आरक्षण बचाव यात्रेसाठी माननीय बाळासाहेब आंबेडकरांना माझा पाठिंबा. मी साहेबांसोबत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी नागेश पुरुषोत्तम साधू, राहणार बेरुरा, तालुका पातूर, जिल्हा अकोला. महाराष्ट्रामध्ये आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी OBCचे आरक्षण वाचवण्यासाठी काढलेले आहे संघर्ष यात्रेला मी एक OBC म्हणून या यात्रेला जाहीर पाठिंबा किंवा समर्थन दर्शवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी योगेश दिलीपराव गावंडे, OBC. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी जे OBC बचाव आरक्षणासाठी जे यात्रा काढली त्यांना माझा पुरेपूर पाठिंबा. मी त्यांच्या पुरेपूर सोबत आहो. धन्यवाद.
मी अक्षय बंडू वानखडे, OBC. OBC आरक्षणाकरिता प्रकाश साहेब आंबेडकर यांना जाहीर पाठिंबा. धन्यवाद.
नमस्कार, मी अंकित दीपक पाटील. आपल्याला माहीत आहे, माननीय बाळासाहेब आंबेडकर हे वंचितांसाठी आणि बहुजनांसाठी नेहमीच आंदोलन करत आलेले आहेत, त्यांच्या हक्कासाठी लढत आलेले आहेत. आता पण ते OBCसाठी रस्त्यावर उतरलेले आहेत, तर मी त्यांच्यासोबत आहे.
नमस्कार, मी आहे आरुष मयूर फुलारी. मी आहे या देशाचं भविष्य. मी आहे ओबीसी. मी आहे साहेबांसोबत.
नमस्कार, मी विशाल विष्णू लाड, राहणार अंबाशी, तालुका पातूर, जिल्हा अकोला. आपले लाडके नेते माननीय बाळासाहेबजी आंबेडकर हे ओबीसी आरक्षणासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. तरी ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी मी त्यांच्यासोबत आहे.
मी द्वारकाबाई ढोणे. ओबीसी आरक्षणासाठी बाळासाहेब रस्त्यावर उतरलेले आहेत. मी त्यांच्यासोबत आहे.
नमस्कार, मी रणजित इंगळे, ओबीसी साहेबांसोबत.